ठिकाणी आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे, कारण ट्रॅक्टर अनुदानासाठी 5 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळतं आणि हा जो अर्ज करण्याची प्रोसेस एकदम सोपी आहे. महाडीबीटी पोर्टलवर तुम्ही या संदर्भात ऑनलाईन अर्ज करू शकता. ट्रॅक्टर जे आहे ते TWD, 4WD अशा दोन प्रकारचे ट्रॅक्टर या ठिकाणी, या दोन प्रकारच्या ट्रॅक्टरसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आता विषय असा आहे की किती अनुदान मिळणार, तर हे जे ट्रॅक्टर आहे ते HP म्हणजे हॉर्स पॉवरनुसार त्या ठिकाणी जे अनुदान आहे ते बदलत असतं. म्हणजे समजा तुम्ही जर 40 HPपर्यंत ट्रॅक्टर घेतला 2WDचा, तर त्यासाठी कास्ट कॅटेगरी म्हणजे SC, ST आणि महिला जर या ठिकाणी अर्ज करत असतील तर त्यासाठी 4,25,000 इतकं अनुदान मिळतं. त्याच पद्धतीने ओपन कॅटेगरीमधून 3,40,000पर्यंत हे अनुदान असतं. 4WD ट्रॅक्टरसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला SC, ST आणि महिला प्रवर्गातील अर्जदारांना त्या ठिकाणी 5 लाख रुपये अनुदान मिळतं. हेच अनुदान तुम्हाला जर ओपन कॅटेगरीमधील तुम्ही असाल आणि ओपन कॅटेगरीमधून जर तुम्ही अर्ज केला तर 4 लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळतं. म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी 40% अनुदान आहे, तर SC, ST आणि महिला प्रवर्गातील अर्जदारांसाठी या ठिकाणी 50% अनुदान आहे. तर तुम्हालाही ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्जाची प्रोसेस जी आहे ती एकदम सोपी आहे. तुम्ही डायरेक्ट मोबाईलवरूनही अर्ज करू शकता. या ठिकाणी आणखीन 1 ते 2 तासामध्ये एक मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, एकदम रेकॉर्डेड व्हिडिओ असणार आहे. त्यामध्ये मी सविस्तर माहिती सांगितलेली की यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, लॉग इन कसं करायचं, त्यानंतर घटक कसे जोडायचं आणि पावती डाउनलोड कशी करायची, या संदर्भातील सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला या ठिकाणी ही माहिती कळावी यासाठी आपण या ठिकाणी लाईव्ह आलेले आहेत. तर अनेक शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतामध्ये काम करण्यासाठी ट्रॅक्टरचा उपयोग करावा लागतो. आता आधुनिकीकरण जे आहे ते झपाट्यानं होत आहे. झपाट्याने आधुनिकीकरण होत असताना ट्रॅक्टरचा यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. शेतीतील बरीचशी कामे, जवळपास 80 ते 90, 80% कामे ही ट्रॅक्टरने केली जातात. त्यामुळं ट्रॅक्टरची गरज प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी आहे. त्यामुळे बरेच शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी ट्रॅक्टर घेण्याची इच्छा असते, परंतु ट्रॅक्टर जो आहे तो 8 लाख, 9 लाख, 10 लाख अशापर्यंत त्याची किंमत असते. मग हा ट्रॅक्टर परवडत नाही. मग बऱ्याच वेळेस यासाठी शासन अनुदानही देते. पहिल्यांदा या योजनेसाठी अनुदान कमी होतं, परंतु आता हे जे अनुदान आहे ते वाढवण्यात आलेलं आहे. आता 5 लाख रुपये अनुदान या ठिकाणी मिळतं. या ठिकाणी अर्जाची प्रोसेस सोपी आहे, फक्त अर्ज करून द्या. अर्ज केला की त्या ठिकाणी एक 7-8 दिवसामध्ये लॉटरी निघते आणि लॉटरी निघाल्यानंतर त्या ठिकाणी जर तुम्हाला म्हणजे तुमची जर निवड झाली या योजनेसाठी, ट्रॅक्टर योजनेसाठी निवड झाली, तर तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर एक SMS येणार आहे. तो SMS आला की तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन करून तुम्हाला संमतीपत्र येतं. संमतीपत्र आलं की मग तुम्हाला हे ट्रॅक्टर तुमच्या स्वतःच्या पैशानं खरेदी करायचं आहे. त्यानंतर ते ट्रॅक्टरचं जे बिल आहे, GST bill असेल, त्यानंतर टेस्ट रिपोर्ट असेल, टेस्ट रिपोर्ट भला मोठा असतो, तो कंप्रेस करून त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. सगळे कागदपत्रे अपलोड केले की मग तुम्ही घेतलेला ट्रॅक्टर बघण्यासाठी आपले तालुका स्तरावरील जे अधिकारी आहेत ते येतात, व्हिजिट करतात आणि सगळं काही ओके असेल तर मग ही सबसिडी DBT पद्धतीनं म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. तर तुम्हाला एक ट्रॅक्टर हवा असेल तर या योजनेसाठी लगेच अर्ज करून द्या. धन्यवाद.